काय बाई, काय ग?
चंपा, झाली तयारी? आज काय बनवते मी?
नाही,
ऐ गो, माझा पाय दुखतो गो बाई.
सावकाश बस. तुला अजून बरं वाटत नाही का पायाने?
काय मेनू बनव? नाही ना गो बाई, काय करते? काय मेनू बनवणार आहे आज?
कांद्याची भाजी बनवते आज.
आज काय जेवायला कोणी कस्टमर नाही का?
जेवायला कोणी कस्टमर नाही बाई, तुला काय सांगू, कांद्याची भाजी खायची वेळ आली माझ्यावरती आता. आता ही कांद्याची भाजी आणि भाकरी टाकेल एक.
एक काम कर, काल आहे ना मला दोन जण भेटले होते रस्त्याला.
काय बोलतेस?
हा, वाडीकडं. तर त्यांना मी तुझा ऍड्रेस दिलाय, तर ते आज येणार होते, आले नाही का?
नाही ग, कोणीच नाही आलं. मी तर इथेच आहे, घरामध्येच आहे, कुठे गेली पण नाही.
त्यांना ना खानावळला विचारत होते ते, मग मी बी दिसली त्यांना, मग मला पण विचारलं, मग मी तुझा ऍड्रेस दिलेला आहे त्यांना.
काय ऑफिसचे वर्कर आहेत का काय कामगार?
मला नाही माहिती, ते दोन जण होते ऑफिसचे, काय एक दिसत होतं चांगला आणि एक असं बरं आहे, तर राहायला वगैरे आलेला असेल इकडं.
हम्म.
तर ते म्हणत होते, मग मी तुझं सांगितलं पत्ता त्यांना. म्हटलं खूप छान खाणं आहे, म्हटलं इतकं भारी जेवण बनवते वगैरे.
बरं झालं.
मला वाटलं येऊन गेले, सकाळी येऊन नाही गेले का ते?
पण मी काय बोलते, पार्टी चांगली आहे ना, म्हणजे जरा मला जास्त घ्यायला ग डब्याचे पैसे.
ए बाय, पार्टी कमी असो आली जास्त वाली असो, तुझं रोज जे आहे ते तू तर घेणारच आहे ना.
हम्म.
मग एखाद्याला कमी एखाद्याला जास्त असं करशील.
अगं पण आता हे बघ, हे बघ, हे बघ, मला काय म्हणायचंय, त्यांनी जरा ऍडव्हान्स जर दिले ना थोडे, तर माझ्याकडे राशन काही नाहीये ग, मी ते तरी भरेल ना.
आता तुझे दोन डबे चालू होते ना सध्या.
अगं बंद झाले आणि ते गावी गेले मरायला तिकडं.
मग आता काही गावा बी नाही जायचं, तर पोरांचे कामधंदे, कोणाचे कॉलेज आहे, कोणाचं काय आहे, भाई तू त्यांना.
हा, त्यांना त्यांना घालून घालून त्या पैसे पण जातात, देऊ गेले नाही काय नाही.
मग तू ना उधारी कशाला ठेवते ग?
तेच माझं चुकतं ना.
एक काम करायचं, ऍडव्हान्स घ्यायचा एक महिना आधी, तो घेतला का लगेच पुढच्या महिन्याचा ह्या महिन्याला ऍडव्हान्स घ्यायचा. आता आले का त्यांना म्हणा ऍडव्हान्स द्या मला.
मी काय बोलते, आता ते येतील, ते देतील ना ऍडव्हान्स?
हा, अगं पहिले ऍडव्हान्सच देतात खानावळीवाले, पण तुझं काय आहे ना, तू देते उधारीमध्ये, ते असं नको करत जाऊ.
ठीक आहे, नाही ठीक आहे, ठीक आहे. मी आता ह्याच्या पुढे ना लक्षात ठेवेल. मला ना तुझं ऐकायलाच पाहिजेत खरंच. माझं चुकतं ग तिथे, मी तुझं ऐकत नाही आणि मग फसून जाते.
लोक काय करा, खाऊन पिऊन कोणी पळू नाही जात, डबे घेऊन जातात, ते रिकामे डबे सोडून देतात. तू असं नको करत जाऊ.
हम्म.
आता ते येतील थोड्या वेळाने. मला वाटलं सकाळी आले का तेच विचारायला आली होती मी तुला.
हो ना.
हा, ते अगं ते दोन आले ते अजून येतील, वाढतील, ते अजून दुसऱ्याला सांगतील.
ठीक आहे, ठीक आहे. हा बरं, मी काय बोलते, त्यांचा काही नंबर बिंबर असेल तर ते मी फोन करून तरी विचारते येणार की नाही.
बाई, मी त्यांना ऍड्रेस दिलेला आहे, येतील ते बरोबर. बरोबर ऍड्रेस सांगितलं, ते म्हणे आम्ही आज आम्हाला लय गरज आहे म्हणे.
आज पाऊस पण आहे, येतील ना नक्की?
अगं येतील, त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, त्यांना काय पाऊस, हा पावसाची काय आहे त्यांना, मोठ्या गाडीतच विचारत होते ते.
फोर व्हीलर आहे. हो ना.
हा,
तुझं ना चुकलं, तुला ते जेव्हा भेटले ना तू तेव्हाच त्यांना इथं का नाही घेऊन आलीस?
अगं मी तिकडे चाललेली होती, ते इकडे येत होते, तिथे विचारले मी कसं काय वाडीतून त्यांना इथं घेऊन येऊ, माझं काम होतं, मी चालली होती तिकडं घरभरणीला.
तू नेहमीच काम सगळे आवडले.
अगं बाई, माझ्या नंदेची घरभरणी होती, मी तेव्हा चालली होती.
हा.
मग
हा, बघ साडी नवीन घेतलीस, भारी आहे ग एकदम.
अगं मी आता गावातून आले ना जाऊन, किराणा वगैरे भरायला गेली होती ना.
बरं बरं.
म्हणून.
हे पण नवीन केलंस की काय?
अगं काहीच नवीन नाही केलं, जुनं जे बाई.
माझं तर साधंच आहे.
माझं ते बचत गटाचं चालू राहतं ना काम, मग त्याच्यातून आपले दोन पैसे.
मी काय बोलते, ते बचत गटाचं दे की मला तेवढं काम.
हा, तुला पण देते आणि त्याच्यातून हे पण देते, कस्टमर पण देते.
हा. ठीक, कस्टमर.
अगं खानावळीचे कस्टमर. बाई तुझं डोकं तर काय चालतं ना, जरा ठिकाणावर राहत जाय.
खानावळीचे कस्टमर. ठीक आहे, ठीक.
चल मला जाऊ दे, माझं काम आहे, माझी मीटिंग पण चालू होईल परत.
हा हा हा, जरा त्यांचं बघून घेशील तेवढं.
येतीलच ते थोड्या वेळात. नीट स्वयंपाक कर पण.
हो ग. शी, काय माहिती हे लोक जर लवकर आलेत ना हे लोक, तर मला राशन भरायला तरी होईल ॲटलिस्ट.
येते का?
करी पाहता.
विचारून घेऊ ना.
येते ना.
चंपाबाईची खानावळ.
हा हा, मीच आहे, मीच आहे, मीच आहे.
हा का?
नमस्कार नमस्कार. थांबा, मी खुर्ची देते, थांबा.
हा हा हा.
हा, या.
मला घालायला नाही आवडत हं?
हं?
हा,
घालायला नाही आवडत.
घालायला
आवडत नाही.
फिरू नका ना, आज का गोलवर फिरताय?
घालायला काय?
बाय माणसाला राम राम घाला आवडत नाही, माणसाला घालतो आम्ही.
हा हा, आम्ही नमस्कार बोलतो.
बरं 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 बरं, बसा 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 बसा.
बसा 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 शिरपतराव, तुम्ही बसा.
मी मी वाटच बघत होते खूप. हा, बसा बरं बसा.
हा हा.
बाई लावून घेऊ का दार?
काय? हा हा, लावा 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 लावा.
खूप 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 गार लागतो तुमच्या बाई.
होय. हा, गार लागतं काय?
हम्म.
बरं.
तुमची चांगली बरं का?
हा, काय ते घर ना?
हा, म्हणजे व्यवस्था चांगली बा असं.
हा हा, व्यवस्था तर माझी चांगलीच आहे.
आवडली आवडली.
ते काजल माझी मैत्रीण सांगत होती की काल तुम्ही येणार होतात.
हो, येऊन गेलो.
अहो येऊन गेलो आम्ही.
येऊन गेल्या?
बंद होती ना त्यावेळेस.
नाही, तेव्हा खानावळ आमची चालूच होती.
बाई, तुम्ही ना उघडी ठेवायचा.
काय?
सगळ्यात उघडी ठेवा, सगळ्यात उघडी.
खानावळ खानावळ उघडी ठेवायचा तुम्ही.
का खानावळ का?
<laughs> हा, म्हणजे आम्हाला कधी बी येऊन घुसता येईल ना.
बरं मी काय म्हणतो बाई, जाऊन द्या.
असं कसं, टाइम असतो एक त्याचा घुसण्याचा. सॉरी सॉरी, काय बोलते मी, त्याचा जेवणाचा एक टाइम असतो, त्याच वेळेला भोजन होतं.
अं,
त्यावेळेला जेवण बनवून ठेवते ना मी.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही जागो करून देते का पार्सल देताय जेवण?
हम्म. काय?
जेवण जेवण.
जेवण म्हणजे काही असे आहेत गिराईक की ते इथे येऊन जेवतात आणि काही घेऊन जातात असे.
हम्म.
बाई आम्हाला जागो करा खूप आवडत.
हो,
चालेल ना, तुम्ही पण या, हा, तुम्ही पण करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये.
हा का?
काहीच नाही, काहीच नाही.
आम्ही जर इथे केलं ना तर कमी जास्त लगेच
हा.
वाटलं तर आम्हाला परत मग डबल करता येईल
डबल करतायत
काय?
जेवण.
जेवण.
जेवण?
हं.
हा, पण मी एक सांगू इच्छिते की माझं असं काय म्हणतात त्याला, अनलिमिटेडला काय म्हणतात ना, म्हणजे पाहिजे तेवढं पोट भरेस्तवर असं.
हा हा. अच्छा, पोट भरेपर्यंत असतं ना.
असं नाही आहे माझ्याकडे.
मग
माझ्याकडे पातळ भाजी, सुकी भाजी, तीन चपाती, भात, पापड, लोणचं.
अच्छा,
आणि बाई एखाद्याचं नाही झालं तेवढंच म्हणून.
एखाद्या वेळेस नाही, सगळं जेवण मी करत असते.
म्हणजे
तेवढंच नाही भागलं तर परत तिची इच्छा झाली करायची, मग तुम्ही काय करता?
नाही भागलं मग.
विच्छा
म्हणजे डबल खायची इच्छा झाली मग जेवणाची जेवणाची.
डबल खायची इच्छा झाली ना तर मग तुम्ही की नाही एखाद चान्स
डबल चार्ज, म्हणजे डबल चार्ज लावणार का बा असं?
चार्ज चार्ज, हा, मग मी डबल चार्ज लावणार.
हो.
बरोबर बरोबर.
का हो बाई, आतापर्यंत तुम्ही किती ठेवले?
हा.
ठेवले ठेवले डबे
डबे डबे डबे माणसं म्हणजे किती कस्टमर कस्टमर.
कस्टमर.
जेवायचे.
हो.
आतापर्यंत झाले 15-20 झाले असतील.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे,
बापरे, म्हणजे
हा
चांग धन्यवाद धन्यवाद.
मग बाईचा लय अनुभव आहे.
बरं का बाई, इथं किती करून जायचं आणि तिकडे जाऊन किती करतात
हा. करू देता म्हणजे
जागेवर जेवण?
जेवण.
जेवण जागेवर ते 12 लोक आहेत ते जेवून जातात आणि बाकी 13 लोकांना डबा द्यावा लागतो.
हा का?
हम्म.
तुम्ही नव्हते तर?
हा एक मुलगा ठेवलेला आहे, तो करतो आपला. हम्म.
पण बाई आमचं जरा वेगळं आहे, झेपलं पाहिजे तुम्हाला.
झेपलं पाहिजे.
म्हणजे स्वयंपाकाचं म्हणतो मी, कारण आमचं कसं आहे माहिती आहे का, आम्ही जर एकदा भिडलो ना मग बघत नाही किती आणि काय.
हा.
मी तर लुकडा करायला लागलो ना, मा तासाचा आवरत नाही
हा,
काय
जेवण.
जेवण जेवण बाई गपकन खाली
जेवण?
असा कुदत असा कुदत ना मी घाम येत वाटत नाही.
हा हा.
अहो पण असं काय एवढं किती मोठं पोट आहे तुमचं?
मी काय म्हणतोय, एक हाताना पुशितो एक हाताना करीतो
हम्म
काय
जातो जेवण, एक हाताना घाम पुशितो.
हम्म. जेवण जेवण. हा.
घाम आता मला यायला लागलाय याची भाषा ऐकून.
बर का, बर का बाई, तुम्ही ना किती बी घाला
हा काय
मिरची, मिरची किती बी घाला, आम्ही सहन करू आरामशीर, एकदम आरामात.
मिरची मी जास्त नाही घालत.
हा.
मला पण तिखट नाही एवढं जास्त.
नाही आम्ही सांगत जाऊ ना, बिंदास घाला म्हणून.
हो बिंदास घाला मिरची.
मिरची मिरची घालत जा आमच्या जेवणात. हो.
मग तुम्ही अगोदर कुठे खानावळ लावली होती का?
अरे बापरे, सांगा शिरपतराव.
हाताने केला आजपर्यंत
हाताने खानावळीत जाऊन
हा
निम्याराचं केलं का हा सुरू करायचा आणि 9 पासून मी चालू करायचो
हा हा.
काय?
डबे बनवायचे घरी.
घरचे घरी घाबरू नका तुम्ही.
नाही नाही नाही
घाबरू नका, तुम्हाला आम्ही काहीच करणार नाही.
हा, आम्ही असे प्रेमळ माणसं.
मला
हा.
हा, लय प्रेमळ माणसं आम्ही, लई प्रेमळ माणसं आम्ही.
लफडे प्रेमळ माणसं.
लफडे ऐकू आलं बाईला.
हा बरं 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 आपण
आणि आमच्या गावात एक बाय आम्हाला नाही म्हणत नाही
हा, कशालाच नाही.
कशासाठी?
घरी स्वयंपाक करून द्यायला.
हा,
हा मग माझ्याकडे हे कसे काय आलं? म्हणजे काजल बोलली असेल नाही का चांगलं आहे म्हणून?
अन तसं कसं भाव त्या बायाला तर किती किती म्हणावा.
बरं बरं, मी काय बाई
हा,
आ
जाऊन द्या तुम्ही ना, आता तुम्हाला महत्वाचंच बोलू आता कवर
हा
ते हा, ते पिढ्या बाजूला काढा.
बाई. बाई तुमचं वर करा.
काय
पिढ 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 पिढ
पिढ पिढ.
पिढा साईडला केलं की मी केलं केलं साईडला केलंय.
केलं नाही असं आम्हाला माझी ती एक बाजूला तो एक बाजूला मी.
हो का? कशा कशा कशासाठी
हा
आम्ही आज आजपर्यंत आहे ना कुठं जाऊ दोघं संगत करतो, आज मागं पुढे एकानं केलं नाही
हा,
काय?
जेवण.
जेवण जेवण.
आमचं काम
हा, आणि पुन्हा ताट करून करतो.
हो का? ताट करून?
ताट आता आमच्या घरात बाई नाहीच आहे, आम्हालाच करावं लागत ना.
हा
आम्ही स्वतः हाताने ताट करतो आणि आम्हीच खातो.
हा,
कसलं ताट?
आणि जेवणाचं
जेवणाचं जेवणाचं.
जेवणाचं जेवणाचं ताट, जेवणाचं ताट.
हा हा
बापरे
आणि आमच्या बायका आल्या ना मग आम्हाला करायचं हाताने काय गरज नाही, मग त्यांच्या करून घेते
हा हा.
काय
बायका साहेब
स्वयंपाक पाणी
स्वयंपाक स्वयंपाक स्वयंपाक. बरं मी काय बोलत होते, तर आपण म्हणजे दोन वेळचा डब्बा आणि नाश्ता बिष्टा देऊ.
हम्म.
नाही, नाश्ता आम्ही बाहेरच करतो, किरकोळ करतो.
एक काम करा तुम्ही ना आम्हाला भले.
हा,
वरच्या वर आम्ही ना बाहेर करतो.
हा हा, सकाळी आम्ही वरच्यावर बाहेर करीत जाऊ, पण तुम्ही आम्हाला दोन टाइम द्यायचा, लय लांब जाऊ नका.
वरच्या वर. हा, काय काय जेवण?
जेवण. हा, आणि हा थोडा आहे ना आरामशीर करतो आणि मला काय घ्यायला लागत.
आरामशीर?
हा,
आरामशीर काय करता तुम्ही?
जेवण
जेवण.
जे
<laughs>
एक
अहो तर तुम्ही पूर्ण वाक्यात बोलत जरा.
हा हा,
एक तास खातो मी दमा दमाना दमा दमाना.
अहो एकटाच खाल्ल्यावरती आता माझी एवढीशी जागा, मग बाकीचे ते 12 लोक कधी येऊन जेवणार?
पण मग हळूहळू करेल ना, तुम्हाला काय टेन्शन आहे.
बाई, याच्या आधी मी ठेके चिडे लावलं होतं.
हा,
हा
ठेके कटाळे मला म्हणे काय करणं का काय एक तास
हा,
काय जेवण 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 एकटा जेवत होत.
<laughs> जेवण. माझं कसं झटक्यात आहे, एका झटक्यात आडो पाडी तुम्ही.
हो ना.
ये ना, हे 5 मिनिटात मोकळं होतं
<laughs> थाट थाट लय गपा
कशासाठी?
जेवण.
गप गपा गप गपा गप.
अच्छा, मग तुम्ही जेवण तुमचं फास्ट आहे.
तो आहे ना, एकदा सुरू केला का 61 62 61 62 61 62
फास्ट आहे, फास्ट आहे. हा, म्हणजे असं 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 दोन्ही हातानं मग असं.
काय?
62 पुढं अजून 63 गेला नाही.
<laughs>
आणि मावाल्याला मी 5-6च्या पुढं टाकलंच नाही.
हा.
हा,
काय जेवण?
जेवण म्हणजे 5-6 पोळ्या खातोच
जेवण जेवण. हा,
5-6 पोळ्या ना?
तोच.
हा ठीक आहे, 5-6 पोळ्या.
ते तर साधे मोठे असले तर खातो, मग काय छोटे छोटे असले ना.
बरं जाऊ द्या बाई. ओ बाई, तुम्ही एक जणाचे किती पैसे घेणार, दोघांचे किती घेणार
हा, की एक जणाचे? एक जणाचे कसले पैसे?
हा, शिरपतराव चुकीचा विचार राहिला.
जेवणाचे?
तुमचा रेट किती आहे?
माझा रेट?
म्हणजे जेवणाच्या बाबतीत हो मॅडम.
अहो असं काय विचारताय?
<laughs>
एकतर चक्कर लागली मला. उफ.
दाबून देऊ का?
नाही नाही नाही, डोकं.
अहो डोका डोका, अहो लय गुण आहे माझ्या हाताला, तुम्ही घाबरू नका. हा हा,
निम्या बाई नाही चकून दाबून घे
काय डोकं?
डोकं.
डोकं
अहो कोणाचं कंबर कोणाचं डोकं, कंबर तर एक नंबर दावी तर.
बरं, यांना जे जे दाबले ना त्यांना काढलेच.
<laughs> पोरच म्हणजे इतका गुण आहे माझ्या <laughs> हातात गुण आहे.
काय? म्हणजे तुमचा हात गुण चांगला आहे.
हा. बायलच असा हात लागला ना की झालं समजायचं, प्रगती बाईची प्रगती सुरू.
हो हो ना,
लावला बोटा वाढवला बोटताच काय
<laughs> हा, आता तुम्हाला काहीच कमी पडणार नाही, माझा हात लागला ना तुम्हाला
हो का? चांगलं. मला मला कमी पडणार नाही म्हणजे?
म्हणजे कसलंच कमी पडणार नाही बा. हा, लय जण येऊन करून जातील, जेवण करून जातील, <laughs> लय जण येऊन करून जातील.
बर. काय जेवण? जेवण.
तुम्हाला कटाळा येईन.
हा,
बरं जाऊ द्या ताई, आज किती लोकांनी केलं
हम्म.
काय केलं
जेवण?
जेवण
जेवण? जेवण आज 8च लोक होते.
मग तो आठ तो कसं भागत?
पण बर का. हा
दोघात?
आठ तो एक कसं का भागत?
हा, अय शिरपतराव ते जाऊ दे.
काय बघत?
तो बाजार आठाचं
भागून जातं का बस?
भागून जातं माझं, भागून जातं, भागून जातं.
ऐक ना, त्या 8 जणांनी जेवढं केलं नसेल तेवढं आपण करून जाऊ आता.
काय जेवण?
जेवण जेवण जेवण.
ठक्की ना 350 लोक ठेवते, एक नाही
हा
350?
त्याचा लावला केल्याशिवाय.
हा. हम्म.
काय जेवण जेवण जेवण.
जेवण. हा, झोपेवर राहिली का? अरे आम्ही केलंच नाही, करायला सुरुवात केली हो.
हा, नाही नाही.
बापरे, पाय डायरेक्ट.
काय काय
आणि बाई आले जात तर टेको डोकू
काय?
माडो डोकं टाका, काय अडचण नाही.
नाही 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 नाही, तशी काही आवश्यकता नाही आहे, आवश्यकता नाही, आवश्यकता नाही त्याची, आवश्यकताच नाही आहे.
हा हा, बिलकुल आहे ना, तुम्ही अजिबात काळजी करू नका. हा.
मी काय बोलत होते, तुम्ही ॲडव्हान्स द्या आणि आता जाऊ शकता आता.
हम्म. आणि तुम्ही जर तसं काय म्हणलं ना, आम्ही पाठी मागून पण करू. अहो मदत, अहो अहो मदत करू.
काय
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता हे जे आहे पैसे येतो तुम्हाला असेच देऊ.
मदत? हां हां हं,
तुम्ही जर म्हणल्या बा, अहो शिरपतराव, अहो समा भाऊ, का मला कमी पडलं बा, तर पाठी मागून बी करू असं.
हं, हं. हां हां हां. अरे ते ठीक आहे, मी त्याचं सगळं हिशोब बिशोब मी सगळं ठेवेन त्याचा.
हा, म्हणजे एक्स्ट्रा पैसे नाही म्हणते आपण त्याला. हा हा हा.
अहो हे झोपी गेले, ह्यांना घेऊन जाऊ.
आ, शिरपतराव, मग बाई काय म्हणते पाय ना.
मी बोलत होते की 15,000 रुपये तुमच्या खाण्यानुसार.
मी भाई एकदा ना लागत आहे
हम्म. हा.
काय लागू द्या डोळा.
डोळा
अरे नाही नाही शिरपतराव, आपल्याला जायचंय.
हा
ते काय कामगार वाट पाहतील.
बरं.
बिगर केल्याचं चालतो का?
हं? हं?
अहो पण मी आता जेवण वगैरे काही बनवलं नाहीये, माझ्याकडे थोडं राशन कमी आहे, तर तुम्ही मला 5-5 हजार रुपये ऍडव्हान्स देऊन जा.
मी काम का बाई, हा बाई, तो ते कोणाच करू मी ते तुला मळून चळून
हम्म.
हम्म.
मळून चळून काय
बरं, एक काम कर शिरपतराव, आजचे दिवस वरचीवर करून जाऊ ना,
पीठ पीठ
काय?
म्हणजे हलका फुलका नाश्ता करून जाऊ बा.
नाही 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 नाही, तुम्ही एक काम करा, तुम्ही उद्यापासूनच या तुम्ही.
या बा.
बरं मी काय हा बाई, चालू कामाला ते आहे का पावडे द्या ना असते
हम्म. काय? तुम्ही उठा हो जरा, उठा, उठा ना. ऐका ना, तुम्ही एक काम करा.
या टायमाला उठत नाही संध्याकाळी.
नाही, अहो अहो तुम्ही झोपले ते उठा हो,
हा हा
शिरपतराव
उठा.
हा, असं असं.
जागा हो ना, जागा हो ना.
हा,
मग त्याला कसं आहे ते, मग रात्री रातभर रातपाळी केली ना त्याने, मग 5 बाया होत्या कामाला त्याच्याकडे.
हो हो. 5 बाया कामाला?
हा, नाईटला हो मग.
5 बाया कामाला? कम
रात्रीचं 5 होत्या, 5 दिवशी 15 होत्या,
हा
कशा
एक नाही सोडली, एक नाही सोडली
हा, पुरून उरला पुरून.
कशासाठी?
बिगर हाजरीची.
हा,
बरं बाई, ते जाऊ दे.
मग
बरं तुम्हाला विचार, तुमचं लग्न वगैरे झालं ना?
ना लग्न झालं माझं, एक मंगळसूत्र आहे.
मग तर काय टेन्शन नाही, मग बाईला अनुभव आहे स्वयंपाकाचा, त्याच्यामुळे.
अनुभव? हा हा, स्वयंपाक कसा?
हा हा हा.
हा मी स्वयंपाक.
बाई तुला लग्न व्हायलंय ना, तुला झालं तरी काय अडचण नाही.
हा काय काय?
हा? माहिती माहिती काही लोक जेवाय ते म्हणून.
हा हा हा, लग्न मी जेवण फक्कड बनवते, पण खरं सांगते चांगलं बनवते मी जेवण.
हा. मग
हम्म.
बरं मी काय म्हणतोय, तुम्ही थोडं खाल्लं सारखं, आम्ही थोडं वर सारखं
हा
हा, ऍडजस्टमेंट होऊन जाईल
काय कशासाठी?
पैसा नाही.
पैसा.
पैशासाठी. हा मी काय बोलत होते, 15 काय हां, मी आहे ना 15,000 रुपये बोलले तुम्हाला, बरोबर?
बसा ना तुम्ही, बसले बसले घेतो. म्हणजे विचार विचार. वर्षाचे मग
नाही हो, महिन्याचे 15,000 रुपये. कारण तुमचं एवढं खाणं आहे म्हटल्यावर एक एक तास तुम्ही चरत बसता.
भाई तुमचा तर लई आहे, मग लई आहे, लई लई आहे रेट वाढवा.
बाई तुझ्या हिशोबाने घ्यायचं.
हम्म हम्म
मला बसून नाही करता येते, उभ्या नाही करता येते आणि झोपून नाही करता येते.
काय जेवण?
जेवण हा झोपू नाही करतो तो.
नाही नाही.
कंपनीत मी उभ्या नाहीच करतो.
हा
ओ ओ तुम्ही उठा हो इथून. उठा तुम्ही पण, उठा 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 उठा.
का हो?
मी सांगेल तुम्हाला, तुम्हाला लोकांना यायचं की नाही यायचं ते समजलं ना?
हो बाई, हा कावाला आज सांगा मला.
बाई एवढं लहान नका हो थोडं.
नाही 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 नाही, तुम्ही उठा उठा तुम्ही अगोदर.
बाई तुम्हाला माणसं गरज आहे का?
काय
गरज आहे का माणसाची?
मग
माणसाची गरज नाही मला बिलकुल.
मग कोण तुम्ही कुत्रे खाऊ घालणार आहे ना?
मग
ते माझं मी बघेल, मला कुणाला कुत्र्याला खायला घालायचं की नाही ते.
बरं बरं, ते जाऊन बरं जेवणाला 15,000 आम्ही द्यायला तयार आहे.
हम्म
रूम आहे ना खाली एखादा आपल्याला
कशाला रूम?
आम्हाला राहायचं.
राहायची व्यवस्था
नाही, राहायची व्यवस्था आमच्याकडे नाहीये.
करा ना, जवळ असेल कुठं म्हणजे व्यवस्था करा बा राहायची.
काय? आओ हे
ऐका ना, ऐका ना हो मॅडम, तुमच्याकडे शेजारी रूम द्या आणि तुम्ही आम्हाला आणून द्या जा.
हा हा म्हणजे आता
काय
चहा पाणी काय लागेल
हा आणि काय काय होईल माहिती आहे का, जवळजवळ रूम असली ना आम्हाला अर्ध्या रात्री करून जाता येईल नाही का जेवण कधी जर सुटलं बिटलं तर असं.
चहा पण काय? ओ तुम्ही उठा, ओ तुम्ही उठा, अहो तुम्ही उठा नाही तर
जा हो. ओ बाय हो, तुमचं किती ते किती टाइम चालू राहते मग आम्हाला ते टाइम उतरायला?
कशासाठी जेवायला? मी बघा, मी दुपारी 12 वाजता जेवण चालू होतं, 2 वाजता बंद, मग संध्याकाळी 7 वाजता चालू होतं, 9 वाजता बंद.
हा
बाय तुम्हाला 7 लाख करून द्या तरी मी नाही म्हणणार नाही.
काय जेवण जेवण जेवण.
जेवण जागेवर.
बरं जाऊ दे, आता एकदा करून पाहू द्या आम्हाला जेवण.
काली काजल. काय जेवण?
म्हणजे तुमच्या हातचं कसं आहे काय?
बरं जाऊ द्या, आता आम्ही दोघांनी तुला लावलं, मग आम्ही मागं पुढे मग करायचं का संगच?
हा
काय जेवण?
जेवण
हे बघा, मी आता काही जेवण वगैरे आणलेलं नाहीये. तुम्ही लोक आता इथून निघा हो, निघा तुम्ही इथे.
नाही बाई, काय म्हणा, आम्हाला आम्हाला आज करायची इच्छा झाली.
हा
ओ तुम्ही उठा हो इथून, इथून उठा, उठा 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 तुम्ही उठा.
एकदा हं?
नाही नाही नाही, मला जेवण वगैरे काय तुम्हाला द्यायचं नाही. तुम्ही उठा आता इथून, उठा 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 उठा.
आज काय करताय?
नाही नाही नाही, मला तुमच्यासारखी माणसं पण नको आणि काहीच नको.
हो बाई, आमच्यासारखे माणसं सोडू नका तुम्ही.
मी माझं खानावळी माझी तिकडे मरू दे ना, ते बंद होऊ दे, काय घेणं देणं नाही.
अहो बाई बंद पडून जाईल.
नाही, मला कोणीच नकोय, तुमच्यासारखे नीच लोक तर
हा
बाई त्याचा वापरच पाहिजे.
बिलकुल नकोय.
मग
तुम्ही तर पहिले गप्पच बसा, समजलं ना? काय ते काजलला येऊ दे, तिला मी बरोबरच करते. थांब, निघा पहिले माझ्या खानावळीमधून. अरे निघा रे माझ्या खानावळीमधून, जा. कसले आहेस, कुठून आलेत हे लोक?
बरं बरं, मी काय आणतो, मी नंतर येतो.
हा ओ तुम्ही चला हो इथून. हा तोंडावरून तर चांगले दिसतात, बोलायची शिस्त नाही काय नाही. हा कशा कशामध्ये बोलतात, कुठल्या गावचे आलेत कुठल्या नाही.
बाई बरं बाई
निघा इथून, निघा. कसला फोटो कसला काढताय माझा? हा
बरं बाई जाऊ दे, तुम्हाला वाईट वाटलं का?
आपल्या गावामध्ये नवीन बाईंना चालू केले धंदा.
हा
मी बघेन. धंदा धंदा
खाली
हा ना,
चालू केला. थांबा आता, तुमच्या
खाली खाली.
शिरपत्र पळा, शिरपत्र पळा.
तर धंदा बोलता तुम्ही मला. हा त्यांच्या तर आता ना.